नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये नॉनव्हेजवाल्यांच्या फरमाईशीचा आदर करून आता आपण काही माशाच्या आणि सुकी माशीच्या सुक्या माशाच्या डिशेस बघणार आहोत. कसं झालं आहे, भरपूर व्हेज डिशेस झालेल्या आहेत. आता नॉनव्हेजवाल्यांना पावसाळा सुरू झालेला आहे, छान काहीतरी खायचं आहे. तर आपण आज जी डिश आपण करणार आहे ते म्हणजे सुक्या बोंबलाचा मसाला, बोंबील मसाला. त्यासाठी काय काय घटक पदार्थ बघूया. कारण कसं झालेलं आहे, समुद्रात होड्या जात नाहीत आणि खाडीचा मासा खावा लागतो, त्यामुळं सुकी मच्छी खायला फार मजा येते. तर आता आपण जी डिश करणार आहे त्याच्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला सुक्या बोंबलाचा मसाला करण्यासाठी आपल्या सगळ्याला प्रथम आपल्याला बोंबील लागणार आहेत. हे सुके बोंबील आहेत, छान उन्हाळ्यात वाळवलेले मस्त ताजे सुके बोंबील आहेत. तर त्यासाठी मसाला करण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा खाद्यतेल लागणार आहे, त्याचबरोबर कांदा लागणार आहे, टोमॅटो लागणार आहे, मालवणी मसाला आहे, त्याचबरोबर कोकम भिजत घातलेले आहे, कोथिंबीर आहे. अगदी कमी घटक पदार्थ आणि त्यापासून बनणारा चवदार पदार्थ म्हणजे बोंबीलचा मसाला. तर आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सगळ्यात प्र प्रथम आपण गॅसवर पापड झा भाजायची जाळी ठेवायची आणि त्यावर सगळे बोंबील भाजून घ्यायचे. बोंबील भाजायचं कारण का माहिती आहे का, ह्याचे जे पंख असतात, तोंडाचा भाग असतो तो सगळा जळून जातो आणि मग आपण स्वच्छ करून हे पाण्यामध्ये घालणार आहोत. असे मस्त भाजून घ्यायचे, थोडासा वास सुटतो त्याचा, पण तो हे भाजून घेणं गरजेचं आहे. असे आपले बोंबील छानपैकी भाजून झालेले आहेत. आता हा तोंडाकडचा भाग, पाठीमागचा शेपटीचा भाग सगळा काढून टाकायचा आणि स्वच्छ करून पाण्यामध्ये टाकायचे. असे आपण तुकडे करून हे पाण्यात ठेवलेले आणि तुकडे हे पाच मिनिटं भिजत ठेवायचे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. लोखंडी कढईमध्ये केले की ह्याची चव खूप छान लागते, म्हणून मी लोखंडी कढई वापरली. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठलीही कढई वापरू शकता. आता क-, तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा घालताना कांदा थोडासा ह्याला जास्त लागतो. सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्याचबरोबर थोडी हळद घालायची आणि चांगला कांदा परतून घ्यायचा.
ह्याला तेल मात्र थोडंसं जास्त घालायला लागतं, कारण कांदा चांगला भाजणं, टोमॅटो चांगलं भाजणं गरजेचं असतंय. आपला कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. फार कांदा भाजायचा नाही, त्याचा थोडासा मऊपणा असणं गरजेचं आहे. आता त्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो चांगला परतला की त्यामध्ये आपण जे पाण्यात भिजवून ठेवलेले बोंबीलचे तुकडे आहेत, जे स्वच्छ करून घेतलेले आहेत, ते काढायचे आणि त्यामध्ये टाकायचे आणि चांगले त्यामध्ये परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम आता बारीक करायची. कोथिंबीर, आपला मालवणी मसाला, सगळं एकसारखं छान परतून घ्यायचं आहे. हे छान ह्याची ग्रेव्ही व्हायला पाहिजे. आता मीठ मात्र, कारण ही सुक्या मच्छीला कायम मीठ अगदी किंचित घालायचे, कारण सुकी मच्छी ही मीठ लावून वाळवलेली असते, त्यामुळं मीठ मिठाचं प्रमाण अगदी थोडं घालायचं, कारण कांदा टोमॅटोला मिठाशिवाय चव नाही येणार. कायम सुकी मच्छी करताना लक्षात ठेवायचं की मिठाचं प्रमाण अतिशय कमी ठेवायचं, कारण सुक्या मच्छीमध्ये मीठ मुरलेलं असतंय. आता ह्यामध्ये आपण भिजवलेलं कोकमचं पाणी घालायचं आहे, थोडंसं घालायचं चवीनुसार, कारण आपण टोमॅटो वापरलेला आहे. खरं कोकमच्या पाण्याने कुठल्याही सुक्या मच्छीला किंवा फ्रेश मच्छीला छान चव येते. आता चव थोडंसं शिजण्यापुरतं पाणी घालून झाकून ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटांनी आपलं छान मस्त मसाला बोंबील तयार झालेला आहे. छान घमघमाट सुटलेला आहे, तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण हे एका डिशमध्ये सर्व करूया. गरम गरम तांदळाची भाकरी, कच्चा कांदा आणि बोंबील मसाला, मस्त मेजवानी.